नमस्कार, मी प्रियंका, पियुष प्रिशा मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत झणझणीत वांग्याचे भरीत. वांग हे वात वाढवणारं असतं आणि पचायलाही जड असतात, म्हणून मी ज्या पद्धतीने वा वांग्याचं भरीत बनवलं आहे त्या पद्धतीने जर तुम्ही बनवलं तर पचायलाही हलकं होईल. इथे मी मोठ्या आकाराचं एक हिरवं वांगं घेतलं आहे, त्याला जळगाव वांगं पण म्हणतात आणि मी ते का कट करून घेतलं आहे. इथे मी कढईमध्ये भाजून घेणार आहे. तुम्ही डायरेक्ट गॅसवरही भाजू शकता. स्वच्छ धुवून ते वरून तेल लावून त्याला डायरेक्ट गॅसवरही भाजू शकता. मी हे कढईमध्ये भाजते. वांगं नेहमी नीट बघूनच घ्यावं. वरून वरून जरी प्लेन दिसत असले तरी आत कीड असू शकतं, त्यामुळे वांगं नेहमी कट करूनच घ्यावं. आणि वांगं नेहमी वजनाला हलकं असलं पाहिजे, कारण की जड असेल तर त्यातल्या बिया ह्या निबर झालेल्या असतात. त्यामुळे वांगं नेहमी बघून आणि नीट बघूनच घ्यावं. इथे मी वांगं आता मस्तपैकी भाजून घेणार आहे. तेलावरच भाजून घेणार आहे मी, त्यात पाण्याचा थोडाही वापर नाही करणार आहे. तुम्ही वांगं नेहमी गॅसवरही भाजू शकता, पण मी ह्यावेळेस कढईत भाजलं आहे. मी नेहमी गॅसवरच भाजत असते. वांग्याला तेल का लावून घ्यायचं, कारण की साल पटकन निघते आणि वांगं लवकर मऊ होतं. त्यामुळे वांग्याला वरून नेहमी तेल लावूनच मगच भाजावे. इथे आता आपलं वांगं भाजून झालं आहे. त्याच कडे कढईत मग मी तेल टाकते. इथे मध्यम आकाराचा मी बारीक चिरून कांदा घेतला आहे आणि इथे मिरचीचा ठेचा घेतला आहे. मी साधारण ते सात ते आठ मिरच्या घेतल्या होत्या आणि पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या घेतल्या होत्या. त्याचा ठेचा बनवून घेतला आहे आणि कांदा बारीक चिरून घेतला आहे. आता कांदा मी सोनेरी रंग येईपर्यंत चांगला परतून घेणार आहे. आता तो हिरवी मिरचीचा जो आपण ठेचा बनवून घेतला आहे तो त्यात मी घालून घेतला आहे आणि आता ते चांगलं मिक मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपला कांदा चांगला भाजून झाला आहे. त्यात मी एक चम्मच जिरं घालून घेतलं आहे आणि ते तेही मिक्स करून घेणार आहे मी ते.
कांग कांदा चांगला परतू द्यायचा आहे. आता मी एक चम्मच हळद घातली त्यात. हळदही त्यात मिक्स करून घ्यायची. आता हळद ऑप्शनल आहे, हळद नाही घातली तरी चालेल. इथे आता आपण वांग्याचं साल काढून घेतलं आहे आणि मॅशरनी मॅश करून घेतलं आहे. आणि आता ते आपण जे कांदा ते परतून झालं आहे त्यात घालून घेणार आहोत आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात आता चवीपुरता मीठ घालून घ्यायचं आहे. आपण मीठ घातलं आहे. आता आपण चांगलं मिक्स करून घेतलं आहे. इथे आपलं भाकरीसोबत आपण आता एका ताटात काढून घेणार आहोत. आपलं भरीत भरीत आता तयार झालं आहे, तुम्ही बघू शकतात. आणि हे आपण भाकरीसोबतही खाऊ शकतो. बघा किती सुरेख वांग्याचं भरीत झालं आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत आपण नवीन व्हिडिओसोबत भेटू. चला तोपर्यंत बाय बाय.